हॅलो, कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय, बोला ताई. संजीवनी ताई, स्वागत आहे लाईव्ह वरती. आम्ही आलो होतो शेतात, आता चाललो घराकड. झालं का जेवण वगैरे संजीवनी ताई? वेळ आमुषा होती आज. कोण कोण आहे लाईव्ह वरती? कमेंट करा. हाय, बोला. झालं का जेवण वगैरे संजीवनी ताई? आम्ही शेतात गेलो होतो ताई, वेळ आमुषा होताच. आ? कोण कोण आहे लाईव्ह वरती? लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे Anmol ansh JRK vlogs live वरती. कोण कोण आहे कमेंट करा.
स्वागत आहे लाईव्ह वरती. कोण कोण आहे कमेंट करा. ब्लॉग चॅनल वरती स्वागत आहे आणि लाईव्ह आहे चालू. कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर फटाफट लाईक करा, कमेंट करा. कोण कोण है लाईव्ह वरती, प्लीज कमेंट करिए. कहाँ से हो आप? कुठून आहात तुम्ही? कोण कोण आहे चॅनल वरती? कमेंट, लाईक, लाईक करा, लाईक करा. कोण कोण आहे लाईक कीजिए. चालू आहे. लातूरची सर्वात मोठी बिल्डिंग बघा. तसं तुम्ही चलवा. लातूरहून लाईव्ह चालू आहे. कोण कोण आहे लाईव्ह वरती लातूर? हे पाण्याची टाकी, नवीन पाण्याची टाकी. साई नाका ना? नांदेड नाका इकडेच आहे. नांदेड नाकाकडे काय?